नमस्कार, श्री स्वामी समर्थ. दत्त जयंतीच्या निमित्ताने अशी करा 11 दिवसांची स्वामी सेवा, निश्चित मिळेल फळ आणि दत्तगुरू यांचीसुद्धा तुम्हाला दोघांची मिळेल अपार कृपा. दत्तजयंती पुढील महिन्यात म्हणजे 4 डिसेंबर गुरुवार रोजी येत आहे. या दत्तजयंतीच्या निमित्ताने गुरुचरित्र पारायण किंवा अनेक ग्रंथांचे मंत्रांचे पठण आपण भक्तजन करत असतो. त्याचप्रमाणे स्वामी समर्थ महाराजांची सेवा दत्तजयंतीच्या निमित्ताने केली जाते. यांचे देखील पूर्ण फळ भक्तांना मिळते असे म्हणतात की त्यामुळे पाहूयात दत्तजयंतीच्या निमित्ताने स्वामींची कोणती आणि कशी सेवा करावी. स्वामी समर्थ महाराज देखील दत्तगुरूंचे रूप मानले जाते, त्यामुळे स्वामींना गुरुवार समर्पित केलेला आहे. त्यामुळे दत्तजयंतीच्या निमित्ताने स्वामी समर्थ महाराजांची सेवा करण्याची प्रथा आहे. अनेक ठिकाणी स्वामी भक्त या काळात विविध प्रकारची स्वामी सेवा मनोभावे करत असतात. या सेवेचे शुभ फळे निश्चित मिळते असे स्वामी भक्त आपल्या अनुभवांवरून सांगतात. त्यामुळे इच्छापूर्तीसाठी तुम्ही दत्तजयंतीच्या निमित्ताने स्वामींची सेवा अवश्य करावी असे सांगितले जाते. मात्र करताना काही नियमांचे पालन करावे लागते. शास्त्रोक्त पद्धतीने विधिवत स्वामी सेवा केल्यास स्वामी प्रसन्न होतात. तुमची भक्ती निर्मळ आणि मनातील भाव इतके स्वामींना हवे असते. त्यामुळे पूर्ण समर्पणाने, विश्वासाने, श्रद्धेने, भक्ताने आणि या काळात स्वामीसेवा करावी. पाहूया काय आहेत या सेवेचे नियम व कशी करावी 11 दिवसांची स्वामीसेवा. अवघ्या काही दिवसातच दत्तजयंती येत आहे. या निमित्ताने स्वामींची सेवा केली तर त्यांचे विशेष फळ मिळू शकते असे सांगितले जाते. आता ही सेवा करायची कशी किंवा कोणती सेवा करावी हा प्रश्न बऱ्याच भक्तांना पडलेला आहे. तर स्वामींच्या विविध सेवा आज आपण पाहूयात. दत्तजयंतीच्या 11 दिवस आधीपासून ही सेवा करू शकता. स्वामी सेवा तुम्हाला 11 दिवसांची सुरू करायची आहे. यामध्ये तुम्ही 11 माळ स्वामी नामजप करण्याची सेवा तुम्ही करू शकता. त्यानंतर 11 दिवस नियमित 11 वेळा तारक मंत्र म्हणण्याची सेवा तुम्ही करू शकता. सर्वात महत्त्वाची आणि प्रभावी मानली जाणारी सेवा म्हणजे स्वामी चरित्र सारामृत. दत्तजयंतीला या पारायणाचे उद्यापन करावे अशा प्रकारे की तुम्ही 11 दिवसांचे नियोजन करून नियमित स्वामीचरित्र सारामृत 21 अध्यायांचे पारायण एका बैठकीत करायचे आहे. हे पारायण आजपासून रोज 11 दिवस करावा. स्वामी सेवा करायचे नियम. दत्तजयंतीच्या औचित्यावर जर तुम्हाला स्वामी सेवा करायची इच्छा असेल तर त्यांच्यासाठी कोणते नियम पाळावेत ते पाहूयात. कोणत्याही प्रकारची सेवा जर तुम्ही संकल्प घेऊन करत असाल किंवा कोणत्याही ग्रंथाचे पारायण तुम्हाला करायचे असेल तर नियमित हे पाळावे लागतात. हे नियमांचे पालन करून केलेली सेवा ही संपूर्ण मानली जाते आणि त्याचे फळही कोणत्या ना कोणत्या स्वरूपात मिळते. असे मानतात की स्वामी सेवा 11 दिवसांची सेवा करत असताना आपल्याला सकाळी लवकरच उठावे लागेल. सकाळी अंघोळ झाल्यानंतर स्वच्छ वस्त्रे परिधान करूनच सेवेला बसावे. जिथे आपण पूजा करणार आहोत ती जागा स्वच्छ असावी. त्यानंतर प्रथम दिवशी तुम्ही ज्यावेळी सेवेला सुरुवात केली त्यानंतर तुम्ही 11 दिवस त्याच वेळी सेवा करायची आहे. 11 दिवस सात्विक भोजन करायला हवे. सेवा करताना कायम आसनावरच बसावे. या काळात मुखातून चांगले शब्द काढावेत. कर्म आणि आचरण चांगले ठेवावे. संध्याकाळी सेवा करणार असाल तरी देखील सायंकाळी पुन्हा स्नान करूनच सेवेला बसावे. 11 दिवस हे नियमित पाळावेत. तर शेवटच्या म्हणजे दत्त जयंतीच्या दिवशी स्वामी मठात किंवा दत्त मंदिरात जाऊन आपल्या क्षमतेनुसार अन्नदान करावे. तर ही आहे स्वामी सेवा. निश्चित तुम्हाला तुमच्या मनानुसार इच्छित फळ मिळेल. तर श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.